गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळंदे करड येथे प्रचारासाठी गेलेल्या भाजप खासदार सुनील मेंढेंना गावकऱ्यांनी हाकलून लावल्याची घटना प्रचारादरम्यान घडली. सध्या देशात सर्वत्र लोकसभा निवडणुकीची रणसंग्राम सुरू असून सर्वच उमेदवारांचा प्रचार जोरात सुरू आहे. यातच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे उमेदवार व विद्यमान खासदार सुनील मेंढे हे पाच एप्रिल रोजी अर्जुनी मोरगाव तालुक्यातील बोळंदे करड गावात प्रचारासाठी आले असता समस्त गावकऱ्यांनी विविध प्रश्नांचा भडीमार करून खासदाराला प्रचार करण्यासाठी गावात मज्जाव केला. यावेळी मोठ्या प्रमाणावर गावकऱ्यांनी एकत्र येत या प्रचार गाड्यांसह खासदारांना आलेल्या पावली परत पाठवले. त्यामुळे आता भारतीय जनता पक्षावर तथा मोदींवरील रोष दिसून येत आहे.
कुठल्याच पक्षाची रॅली असो, मी आपल्याला विनंती करतो पुनश्च.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.